नवीन शैक्षणिक वर्षासाठी उपळाई केंद्र सज्ज. शासनाच्या परिपत्रकानुसार शनिवारी शाळा सुरू होत आहेत. तसं पाहिलं तर तीन दिवस अगोदरच शाळा उघडून साफसफाई, शैक्षणिक साहित्याची मांडणी करून शाळा व्यवस्थापन समिती, माता गटांच्या बैठका, गृहभेटी घेऊन शैक्षणिक कामकाजासाठी उपळाई केंद्र सज्ज असून मुलांना पुस्तक वाटप, गॉड शालेय पोषण आहार व आनंददायी पद्धतीने मुलांचे स्वागत उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात येणार आहे. या वर्षात निपुण भारत एफ एल एन अध्ययन निष्पत्तीवरून अध्यापन, मुलांचा अध्ययन स्तर निश्चित करून कृती आराखडा तयार करून उपचारात्मक अध्यापन प्रभावीपणे राबवणे, स्पर्धा परीक्षा, वृक्षारोपण यांसारखे उपक्रम राबवून मुलांची गुणवत्ता वाढीसाठी विविध प्रकारचे शैक्षणिक साहित्याची निर्मिती करून वापरून मुलांच्या ज्ञानाला आव्हान उभे करून दर्जेदार शिक्षण देण्यासाठी उपळाई केंद्र सज्ज झाले असून आपल्या पाल्याचा प्रवेश जिल्हा परिषद शाळेत निश्चित करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. पालक, शिक्षण प्रेमी नागरिक यांनी पुढे येऊन सकारात्मक प्रतिसाद दिला तर गुणवत्तेत आम्ही कुठेही कमी पडणार नाही, असे केंद्रप्रमुख दिगंबर काळे व वडाच्या वाडीचे उपक्रमशील शिक्षक पांडुरंग शिंदे यांनी मत व्यक्त केले.
सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या शैक्षणिक वर्षास शनिवार दिनांक पंधरा जून रोजी प्रारंभ होत असून उपळाई बुद्रुक केंद्रातील सर्व शिक्षकांनी वर्ग, परिसर, स्वच्छतागृह, किचन शेडची स्वच्छता केली असून वर्गातील शैक्षणिक साहित्यांची मांडणी आणि वर्ग सजावट केलेली आहे. त्याचबरोबर वर्षभर विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण गुणवत्ता वाढीसाठी आयोजित करण्यात आलेल्या विविध उपक्रमांचं नियोजन करून शाळापूर्व तयारी पूर्ण केलेली आहे. शाळेच्या पहिल्या दिवशी प्रभात फेरीचे आयोजन करण्यात आलेले असून इयत्ता पहिलीमध्ये दाखल होणाऱ्या विद्यार्थ्यांची बैलगाडी, ट्रॅक्टर यामधून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात येणार आहे. त्यांचं गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात येणार आहे. सर्व विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकाचं वितरण करण्यात येणार आहे. गणवेश प्राप्त झाल्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना दोन गणवेश, एक बूट जोड व दोन सॉक्स जोडीचं वाटप करण्यात येणार आहे. बारा तारखेला शाळा व्यवस्थापन समितीची मिटिंग घेण्यात आली. तेरा तारखेला माता पालक संघाची मिटिंग घेण्यात आली. चौदा तारखेला विद्यार्थ्यांच्या घरी जाऊन पालकांच्या भेटी घेण्यात आल्या. शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, माता पालक आणि गृहभेटीदरम्यान पालकांना शाळेत राबविल्या जाणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती देण्यात आली. त्यामध्ये विद्यार्थ्यांचा अध्ययन स्तर निश्चिती करणे, त्यानुसार कृती आराखडा तयार करणे आणि प्रत्येक विद्यार्थ्याला वैयक्तिक मार्गदर्शन करणे, नवोदय, शिष्यवृत्ती इत्यादी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, न्यास परीक्षेची तयारी, क्रीडा स्पर्धा, स्नेहसंमेलन, बालसंस्कार इत्यादी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण गुणवत्ता वाढीचे उपक्रम जिल्हा परिषद शाळेत राबविले जात असल्यामुळे पालकांचा आपल्या मुलांना जिल्हा परिषद शाळेत प्रवेश घेण्याचा कल वाढत असल्याचे आम्हाला दिसून येत आहे.